मित्रांनो नमस्कार, आज आहे 17 एप्रिल आणि सकाळचे साधारणतः 6:30 वाजत आहेत. मित्रांनो, आज दिवसभरामध्ये राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची दाट शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आपल्याला दिवसभराच्या दरम्यान बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दिसून येत आहे आणि सोबतच काही जिल्ह्यांना गारपिटीचा इशारा देखील असणार आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कोणकोणते ते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आज दिवसभराच्या दरम्यान राहू शकते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी पश्चिमेकडून आणि पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे या ठिकाणी महाराष्ट्राच्या दक्षिण भागापासून ते भारताचं दक्षिण टोक आहे म्हणजेच केरळ दरम्यान इथपर्यंत चक्राकार वाऱ्याची स्थिती कायम आहे आणि आज या चक्राकार वाऱ्याच्या प्रणालीमुळे राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता दिवसभराच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळत आहे. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाज देखील असणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी गारपिटीचा इशारा देखील व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो, सविस्तर जर बघायचं झालं तर सर्वात आधी आपण बघूया पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तर भागाच्या दरम्यान जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरचा जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच कन्नड आहे, त्यानंतर सिल्लोड आहे, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी पावसाचा अंदाज आपल्याला दुपारनंतर बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर आहे, त्यानंतर जुन्नर आहे, इगतपुरी, नाशिक आहे, त्यानंतर मनमाडचा दक्षिणेकडचा परिसर हा जो परिसर असणार आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस आपल्याला दिवसभराच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. तर काही जिल्ह्यांमध्ये आता लगेच सकाळपासूनच आपल्याला वातावरणात बदल बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे खेड आहे, पुणे आहे, त्यानंतर गोरेगावचा आसपासचा परिसर, खोपोलीचा दक्षिणेकडचा परिसर या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला दिवसभराच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. खास करून दुपारनंतर या भागामध्ये पावसाची शक्यता किंवा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर अहमदनगरचा आसपासचा परिसर, दक्षिणेकडे जामखेड आहे, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड या भागामध्ये देखील जोरदार वादळी पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळत आहे आणि सकाळपासून बऱ्याचशा भागामध्ये पावसाचे वातावरण देखील आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा भाग म्हणजे चिपळूण आहे, सातारा, कराड, कोडोली, राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूर या भागाच्या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. या भागामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार वादळी पावसाला सुरुवात दुपारनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच सांगली आहे, निपाणी, रायबाग आहे, त्यानंतर जामखांडी, जत आहे, वैजापूर, इंदी या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वादळी ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर मराठवाड्याचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच पंढरपूर आहे, सोलापूर आहे, तुळजापूर आहे, बार्शी, करमाळा, इंदापूर, त्यानंतर पेठ आहे, लातूर, धाराशिव, बसव कल्याण आहे, बिदार आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहे. या भागामध्ये पावसाची दाट शक्यता दुपारनंतर आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर उदगीर आहे, लातूर आहे, अहमदपूर, देगलूर, त्यानंतर मित्रांनो उत्तरेकडे जर बघितलं तर नांदेड वाघलाचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये देखील आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. हा जो मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच लातूर, बिदार, सोलापूर, तुळजापूर, त्यानंतर धाराशिव आहे, अकलूज आहे, सांगली या भागामध्ये म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. सोबतच वादळी वारे देखील आपल्याला दुपारनंतर सक्रिय झालेले या प्रदेशामध्ये बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी विदर्भामध्ये जो वाशिमचा पश्चिमेकडचा भाग आहे म्हणजेच लोणार आहे, चिखली, बुलढाणा, जालना, सेलू, हिंगोली या भागात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकते. तेही विखुरल्या स्वरूपात या परिसरामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. बाकी इतर भागामध्ये पावसाची शक्यता काही राहणार नाही. त्यानंतर पूर्वेकडे देखील नागपूर झालं, गोंदिया झालं, त्यानंतर चंद्रपूरचा आसपासचा परिसर, त्यानंतर अमरावती व नागपूर दरम्यानचा परिसर या भागामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल, पण पावसाची शक्यता या भागामध्ये काही जास्त करून आपल्याला बघायला मिळत नाही. तर मित्रांनो एकंदरीत जर बघितलं तर राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आज दिवसभराच्या दरम्यान राहू शकते. खास करून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात जोरदार वादळी पावसाचा अंदाज आज दिवसभराच्या दरम्यान राहू शकतो, खास करून दुपारनंतर. तर हा होता दिनांक 17 एप्रिल दिवसभराचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.